दुभाजकावर धडकून कारने घेतला पेट, गर्भवती पत्नीचा जळून जागीच मृत्यू, पती जखमी. अर्ध्यावरती डाव मोडीला अधुरी एक कहाणी. पहूर वाकोद महामार्गावरील भीषण दुर्घटना. रस्ता दुभाजकावर धडकलेल्या कारने क्षणात पेट घेतला आणि भडकलेल्या ज्वाळांमध्ये गर्भवती मातेचा दुर्दैवी जळून मृत्यू झाला, तर कारचालक पती जखमी झाल्याची घटना जळगाव छत्रपती संभाजीनगर राष्ट्रीय महामार्ग 753 F वर पहूर वाकोद दरम्यान दुपारी 2:30 वाजेच्या सुमारास घडली. संग्राम मोरे, राहणार फुलमखेडा, तालुका जिल्हा बुलढाणा हे भुसावळ तालुक्यातील सासरवाडीहून छत्रपती संभाजीनगरकडे पहूर मार्गे पत्नी जान्हवी संग्राम मोरे यांच्यासह मारुती ग्रँड विटारा कारने जात होते.
बहुत खतरनाक गाड़ी जल रही है. लोड़ा लोड़ा यार आगे. आदमी को तो निकाले क्या ना?
दुपारी 2:30 वाजेच्या सुमारास त्यांची कार वाकोद नजीक येताच समोरच्या डिव्हायडरवर धडकली.
ये क्या गाड़ी?
कार डिव्हायडरवर धडकताच मोठा आवाज झाला आणि क्षणात गाडीने मोठा पेट घेतला.
पहूर में गाड़ी जल गई है.
काहीच कळायच्या आतच कारमधून प्रचंड ज्वाळा आणि धुराचे लोट बाहेर पडू लागले. अशाच अवस्थेत वाहनचालक संग्राम मोरे बाहेर पडले, मात्र कारमध्ये असलेल्या त्यांच्या पत्नी जान्हवी संग्राम मोरे, वय 21, या मात्र आगीच्या ज्वाळेने होरपळून जागीच मृत्युमुखी पडल्या. घटना घडताच महामार्गावर असलेले पोलीस कॉन्स्टेबल प्रकाश पाटील, परेश महाजन यांच्यासह स्थानिक नागरिक व ये-जा करणाऱ्या प्रवाशांनी आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. घटनेची माहिती मिळताच पहूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रमोद कोठारे यांनी आपल्या सहकाऱ्यांसह घटनास्थळी धाव घेतली. जखमी अवस्थेत असलेले संग्राम मोरे यांना तात्काळ पहूर ग्रामीण रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले. दरम्यान पाचोरा उपविभागीय पोलीस अधिकारी बापू रोहम यांनी घटनास्थळी भेट देऊन माहिती घेतली. Shri Ravindra Lathe, RL news, Pahur, taluka Jamner.